दिनांक 8 ऑक्टोबर, वार मंगळवार, 2024 रोजी लातूर ग्रामीण मतदारसंघातील सर्व बंजारा बांधवासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस व समनक जनता पार्टी यांच्या संयुक्त विद्यमाने आश्रमशाळा रेणापूर येथे गोर बंजारा मेळावा हा आयोजित करण्यात आलेला आहे. याचे औचित्य साधून आणि जगदंबा देवी नवरात्र महोत्सवानिमित्त कैलासवासी मिठारामजी राठोड साहेब यांच्या स्मरणात बंजारा बांधवातील बांधवांना गोर नंगारा व महिलांना महिला बचत गट यांना आपण पुरस्कार वितरित करणार आहोत. या कार्यक्रमामध्ये आम्ही जे काही गोर बंजारा नंगारा पुरस्कार समिती आहे यांच्या माध्यमातून आमचे सर्व गोर बंजारा तालुक्यातील एकत्रितपणा करून समाजासाठी एक चांगला उपक्रम हाती घेऊन आमच्या कैलासवासी मिठारामजी राठोड यांच्या संकल्पनेतून जे काही आत्तापर्यंत भजनी मंडळ या पावनभूमीत रूपचंदनगरमध्ये नवरात्र महोत्सवामध्ये आतापर्यंत येत होते आणि आमची संस्कृती बंजारा समाजाची आणि समाजप्रबोधनाचे जे कार्य हे भजनी मंडळ करत राहतात, या लोकांना कुठेतरी गुणगौरव करावा, त्यांचा कुठेतरी सन्मान करावा या दृष्टिकोनातून व सगळा बंजारा समाज एकत्रित करण्याचा प्रयत्न आम्ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून करत आहोत. तर या कार्यक्रमाला आमचे लातूर ग्रामीणचे आमदार आदरणीय धीरज विलासरावजी देशमुख साहेब व समनक जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय संदेश भिया चव्हाण साहेब यांनी हे कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचे उद्घाटक सौ श्रीमती वैशालीताई देशमुख व सौ दीपशिखाताई देशमुख हे उपस्थित राहणार आहेत. तर माझे सर्व समाज बांधवांना अशी विनंती आहे की या कार्यक्रमाचा जो अविस्मरणीय सोहळा आहे हा पुरस्काराचा, हा बंजारा समाजाचा कौटुंबिक कार्यक्रम समजून आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी सर्वांना कळकळीची विनंती करत आहे.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टी व समनक जनता पार्टी यांच्या संयुक्त विद्यमाने लातूर ग्रामीण मतदारसंघातील सर्व बंजारा बांधवासाठी गोर बंजारा मेळावा घेण्यात येत आहे. आणि मेळाव्याचे स्वरूप असे आहे की जी की बंजारा समाजामधली संस्कृती आहे ती संस्कृती टिकून राहावी म्हणून कैलासवासी मिठाराम राठोडजी साहेब यांच्या स्मरणार्थ जे की बंजारा समाजामधले गोरगावण्या हा शब्द वापरला जातो, पण भजनी मंडळ पण म्हणतात. त्यांना आम्ही या समितीकडून गोर बंजारा नंगारा व महिला बचत गटांना पुरस्कार सोहळा आहे आणि हा कार्यक्रम दिनांक 8 ऑक्टोबर 2024 रोजी 4 वाजता घेण्यात येणार आहे. तरी सर्व बंजारा बांधवांना मी असे आव्हान करतो की या कार्यक्रमांना सर्वांनी उपस्थित राहावे.